हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मला आवरायचं आहे पटापट, जास्त काय मी बोलू शकणार नाही, त्याच्यामुळे मी पटकन आवरायला घेते आणि मग तुम्ही.
हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजलेलं आहे संध्याकाळच्या सात. माझं काम वगैरे झालेलं आहे, कपडे वगैरे धुवून झालेत. म्हणजे कपडे माझे थोडेच होते, सकाळी धुतलेले मी, आणि संध्याकाळी कपडे नव्हते जास्त किंवा मी काढले नाहीत. आणि जे भांडे वगैरे होते ते घासले, चहा वगैरे झाला, सगळं स्वच्छता वगैरे करून झाले. माझे मिस्टर म्हटले की आज मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे, तर ते सरप्राईज काय आहे तर ते बघणार आहेत आपण. तर मग ते म्हटले की त्यासाठी आपल्याला जावं लागेल बाहेर, तर मग त्यासाठीच मी तयारी इथं चालू आहे माझी. छानपैकी साडी घातलेली आहे. ही साडी बघा मला म्हणजे एक वर्षापूर्वीची आहे आणि त्याचा मी ब्लाऊज आता शिवलेला आहे. तर खूप छान दिसते साडी. तर ब्लाऊज शिवल्याशिवाय साडी चांगली दिसत नाही. तर कशी दिसते माझी साडी नक्की सांगा बरं का मला कमेंट करून. तर आता चला, माझी चाललेली आहे हेअरस्टाईल. म्हटलं आता साधी सिंपल आणि माझ्या आवडीची हेअरस्टाईल मी करते. मुलांना पण आवरायला सांगितलेले, वेदांतला क्लासला म्हटलं नको जाऊ, आपल्याला जायचे, पप्पा आपल्याला छानपैकी एक फिरायला येणार आहे एका ठिकाणी मस्तपैकी आणि आपण जाऊया. तर अक्का म्हण अक्काला पण म्हटलं चला, तर अक्का म्हटल्या अगोदर नको, मी नाही येत, तुम्हीच जावा. तर म्हटलं नाही चला ना, आम्ही एकटं आम्ही एकटं जायचं आणि तुम्ही घरी ठेवणार, घरी ठेवायचं आणि तुम्हाला एकटंच कसं वाटतं ना, आम्ही एवढं म्हणजे बाहेर जाणार, फिरणार वगैरे, खाणार पिणार आणि तुम्ही एकटंच घरात, मग आम्हालाच नाही बरोबर वाटत आहे, तर तुम्ही चला. तर नाही होय नाही होय करता करता त्यांचं चाललं ठरलं की आमच्याबरोबर येतात, नाही तर म्हणलं की मी बसते टी व्ही लावून, तुम्ही चला जा. तर म्हटलं नको. तर आता चला, माझी चालली आहे तयारी मस्तपैकी, माझी हेअरस्टाईल वगैरे झालेली आहे.
फायनली मी झालेली आहे रेडी. आपल्याला जायचं आहे बाहेर. तर मिस्टरांनी सांगितलंय की तुम्हाला सरप्राईज मिळणार आहे, तर बघूया आता काय सरप्राईज देतात ते. तर चला, मी कशी दिसते नक्की सांगा मला कमेंट करून. चल समीक्षा, चल बाहेर, कडी लाव, खिडकी लाव. तर आता आम्ही निघालो. माझी आवडती हेअरस्टाईल समीक्षा. तर आता आम्ही आलेलो आहे इथं स्टेशनला आलेलो आहे, इथं थांबलोय. मिस्टर गेले तिकीट काढायला. केव्हा? Why are you laughing? अक्का तिथं बसल्यात. अक्का म्हणत होत्या मी नाही येत, तुम्ही तुमचं जावा. ओ
नाही बांधायचंय, असं ठेवायचं.
असं ठेवायचं. अक्का म्हणत होत्या मी नाही येत, तुम्ही तुमचं जावा, पण म्हणलं नको, तुम्ही पण चला आमच्या बरोबर. आता आम्ही बसलोय, थांबलो इथं, तिकीट काढायला गेलो.
बघूया काय आहे सरप्राईज आमच्यासाठी. तर मस्तपैकी आज बाहेर जाण्याचा योग आला भरपूर दिवसानंतर सगळ्या फॅमिली सोबत. तर आता चला समीक्षा, तुला कसं वाटतं बाहेर जाताना? खरंच तुला नाही न्यायला पाहिजे बाहेर, तुला छान वाटतं ना? तर चला, ह्या साडीवरचा हा ब्लाऊज शिवला बरं का मी, छानपैकी ब्लाऊज दिसतोय शिवल्यानंतर. ब्लाऊज शिवल्यानंतर साडी मस्त दिसते.
तर ट्रेनमध्ये बसले आणि त्यांना मी नंतर विचारलं की आपण खरं कुठं चाललो आहे, तर त्यांनी मला सांगितलं की तर त्यांनी सांगितलं की अरे मी ज्या जिथं लहानाचं मोठं झालो ना तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तिथं माझ्या एका मित्राच्या आणि तिथलं त्यांच्या एका मित्राच्या घरातलं म्हणजे लग्न होतं आणि त्यांनी इन्व्हाइट केलं होतं ह्यांना की मुस्लिमांचं लग्न आहे आणि त्यातला वलिमा जो आहे तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही चाललेलो आहे. तर लग्न झालेलं आहे तर ते रिसेप्शन असतं बघा, तर त्यांच्यामध्ये तो वलिमा म्हणतात, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहेत. तर हे त्यांनी मला नंतर सांगितलं. तर आता मी पहिल्यांदाच बघते हा बरं का वलिमा वगैरे काय कार्यक्रम आहे तो पहिल्यांदाच बघते.
बघते.
तर इथं आम्ही आलेलो आहे. आम्ही म्हणजे अक्का, मी, दोन मुलं, मिस्टर, आम्ही सगळेजण इथं आलेलो आहेत. आणि इथं आमच्या जुन्या आठवणी आहेत. इथं माझ्या मिस्टरांचं पूर्ण बालपण गेलेलं आहे, अक्काचं पूर्ण आयुष्य इथं गेलेलं आहे ह्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी यायचा खूप वर्षांनी योग आला, खूप म्हणजे खूप वर्षांनी आले मी.
छोटावाला घ्या, छोटावाला रुमाल घ्यायचा आहे त्याला, त्याला सर्दी झाली, त्याला सर्दी झाली म्हणून तो रुमाल घ्यायचा. तर आता आम्ही आलेलो आहे इकडं, अं, जिथं आम्ही पहिलं राहायचो, जिथं आमचं स्वतःचं घर आहे, गोवंडी. गोवंडीला आमचं स्वतःचं घर आहे. तर इथं आम्ही आलेलो आहे. तर सध्या हे, अ, खूप वर्षांनी बघते, त्याच्यामुळे मला भारी वाटते. हा दीदी, खूप वर्षांनी बघते त्याच्यामुळे अजून भारी वाटते. स्माइल दीदी.
असं बघताय जसं की गाड्याच
खूप वर्ष घेतला.
दहा रुपये सुट्टे नाही, शंभर रुपये दे म्हणा.
ह्या ठिकाणी खूप वर्षांनी आले, सात आठ वर्षानंतर कामोठ्यामध्ये येऊन मला एवढं वर्ष झालं. त्याच्या अगोदर मी पाच सहा वर्ष इथंच राहिलेली आहे. छोटंसंच घर आहे चाळीतलं आणि खालीवर आहे, छोटंसं घर आहे आणि याच्यामध्ये मी पाच वर्ष काढली लग्नानंतरची. तर घरी काय जावंसं वाटलं नाही, कारण घर भाड्याने दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं असं वाटलं की नको जायला, कशाला जायचं दुसऱ्याच्या घरी नाही का, म्हणजे आपलंच आहे पण ते एक प्रकारे भाड्याने दिलं म्हटल्यावर ते आपलं नाही जावं वाटलं मला. आणि आपल्याला कार्यक्रमाला पण उशीर होत होता, त्यासाठी मग तिकडं जायचं होतं. मग रिक्षा पकडून आम्ही निघालेलो आहे त्या कार्यक्रमासाठी.
दिदू
हा, तीन जण.
फायनली आता आम्ही आलेलो आहे कार्यक्रमासाठी. त्यांनी कार्यक्रम त्यांचा मित्राचा ह्यांचा कार्यक्रम आहे, तर तिथं आम्ही आलेलो आहे कार्यक्रमाला. है ना समीक्षा?
काढ सगळे इकडे.
चालेल ना काढल्यावर? छान असं मस्त आहे बरं का, तुम्हाला दाखवते मी कसं आहे ते.
हे आहे कार्यक्रमाचं ठिकाण. मस्तपैकी नटवलं, थज सजवलं होतं. खूप सारे मेहमान आले होते, खूप सारे पाहुणे आले होते. तर मी अगोदर कधी हा कार्यक्रम बघितला नव्हता. मला असं वाटलं काही असेल काय माहिती, हा जे वलिमा म्हणतात ते, पण काय नाही. जे लग्न झालेलं असतं तर ते जोडप्यांनी वरती बसायचं आणि सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा द्यायचं आणि जेवणाचा वगैरे कार्यक्रम असतो. जेवण वगैरे ठेवलेलं असतं सगळ्यांसाठी. नवरीकडे लग्न होतं आणि नवरदेवाकडे वलिमा करतात. तर जे मुस्लिम माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत आहे, तर मला काय एवढं माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघते. तर खूप छान अशी व्यवस्था होती जेवणाची वगैरे. तर तुम्हाला जेवण वगैरे मी सगळं दाखवते. खूप छान वाटत होतं, टेबल वगैरे छान सजून ठेवलेले आणि भारी फील होत होतं की.
अक्का, तुम्ही आधी गेला होता अशा कार्यक्रमाला, वलिमाला?
हा, ओली मला लय बरं आले दोन दिवस.
हा ना, असंच असतो.
हा, ओली लेडीज आलं.
तर ह्यांचे मित्र आहेत खास लहानपणापासूनचे, तर त्यांच्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर इथं छानपैकी जेवणाची व्यवस्था होती, मस्तपैकी जेवण होतं बरं का. स्टार्टर्स पण खूप भारी होते, चिकन आणि ते नॉनव्हेजच होतं बरं का सगळं, पण खूप छान होतं सगळं. तर समीक्षा पण खात होती, कारण तिखट वगैरे काय नव्हतं. अक्का पण खात होत्या, तिखट नव्हतं, व्यवस्थित होतं सगळं. तर आम्ही मस्तपैकी जेवण एन्जॉय करतोय.
अक्का तिखट नाही आहे ना? अक्का म्हणलं तिखट नाही ना? मस्त जेवण आहे, मस्त मस्त आहे म्हणलं जेवण. है ना?
तर कार्यक्रम वगैरे चालूच होता. मला लगेच गेलं की आम्हाला थोडंसं ज्यूस वगैरे दिला आणि थोड्या वेळात आम्ही लगेच जेवायला बसवलं, कारण म्हटलं की आता लगेच जेवून घ्या, कारण मग नंतर खूप गर्दी होते आणि मग जे लांबचे जाणारे आहेत, लांब लांबून येणारे, त्यांना मग खूप वेळ होतो. तर गेल्या वेळेस आम्हाला तसंच झालं होतं, आम्ही खूप लवकर गेलो होतो, पण कार्यक्रम लवकर सुरूच नाही झाला आणि कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मग जेवणं वगैरे होतं. मग आम्हाला तिथून निघायलाच साडेदहा पावणे अकरा वाजलेले, त्यामुळं घरी यायला आम्हाला बारा वाजले होते. तर म्हटलं की आता लवकर आपलं जेवण वगैरे करून घ्यावं. तर असं वाटलं नव्हतं की आमचं लवकर होईल म्हणून. आम्ही जेवण वगैरे साडेनऊलाच झालं आमचं आणि लगेच आम्ही निघालो. घरी येईपर्यंत साडेदहा वाजले आम्हाला.
तर अशा प्रकारचा होता कार्यक्रम, छान वाटलं, एन्जॉय एन्जॉय झाला. आणि खूप वर्षानंतर गोवंडी बघितली, आमचं चाळीतलं घर बघितलं, भारी वाटलं. तर मला ते घर दाखवावं असं नाही वाटलं, कारण आता तिथं कोणतरी दुसरं जण राहते, भाड्याने दिले त्याच्यामुळे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.